नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचा आकार फाउंडेशनचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म स्वागत करतोय. आपण जे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन जी सिरीज सुरू केलेली आहे त्यामध्ये आज केमिस्ट्रीचा दुसरा भाग, म्हणजेच पहिला भाग आपण कालच कंप्लीट केला आहे जो ॲटॉमिक स्ट्रक्चरवर होता. आज दुसरा भाग किंवा दुसरा टॉपिक, त्यावरचे प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. तो आहे काय तर radioactivity, म्हणजेच काय तर किरणोत्सारिता. थोडक्यात सांगतो की काय आहे की काही अनस्टेबल असे न्यूक्लियाई असतात जे काय करतात की ते स्टेबल होण्यासाठी काही कालांतराने, काही काळ वेळानंतर त्यातले काही पार्टिकल्स किंवा रेडिएशन्स आहेत ते हळूहळू बाहेर निघत राहतात. ते कोणकोणत्या प्रकारचे असतात? तर जनरली ते अल्फा, बीटा आणि गॅमा असतात, ज्यामध्ये अल्फा आणि बीटा हे पार्टिकल्स आहेत, तर गॅमा काय तर हे रेडिएशन आहे. या सगळ्या कॉन्सेप्टलाच काय तर radioactivity म्हटलं जातं. आता हे लक्षात ठेवायचंय की radioactivity बद्दलचं फार काही अभ्यास झालेला नाहीये की ज्याबद्दलचा खूप त्याचा यूज आपल्याला करता येईल किंवा त्याबद्दल खूप जास्त स्टडी करता येईल. पण जेवढी काही माहिती आपल्याला आहे त्या बेसिसवर आता ह्युमनने, मानवाने बरीच प्रगती केलेली आहे. माहिती फार नाहीये, कारण काय तर ही सगळी जे radioactivity आहे, किरणोत्सारिता आहे, ही अनसर्टेन गोष्टी आहे आणि त्यासोबत काय तर स्पॉन्टेनियस आहे. त्यातून कधी कोणता पार्टिकल बाहेर निघेल किंवा कधी रेडिएशन बाहेर निघेल हे अजूनपर्यंत ते आपल्याला माहित नाही आहे. पण त्यातून जी काही एनर्जी बाहेर निघत आहे, जी काही एनर्जी तयार होत आहे, त्याचा यूज करून आता आपण बऱ्याच ठिकाणी काय तर ते यूज करतो. जसं फॉर एक्झाम्पल न्यूक्लिअर रिएक्टरमध्ये आपण एनर्जी जनरेट करतो, त्यासोबतच हायड्रोजन बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब आहे, त्यासोबत सनमध्ये सुद्धा, सूर्यामध्ये सुद्धा जी एनर्जी तयार होते ती त्यामध्ये सुद्धा काय तर हेच न्यूक्लिअर रिॲक्शनच होत असतात. ठीक आहे, तर आता याच टॉपिकवर आपण काही प्रश्न घेणार आहोत. बघा, पहिला जो प्रश्न आहे तो काय आहे? पहिला जो प्रश्न आहे तो आहे काय तर an alpha particle is same as, की अल्फा पार्टिकल मी तुम्हाला आता सांगितलं की तीन प्रकारचे पार्टिकल्स असतात. कोणकोणते तीन आहेत? दोन प्रकारचे पार्टिकल्स आणि एक काय तर रेडिएशन आहे. जो अल्फा पार्टिकल आहे त्याचा ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मास किती आहे? तर तो ॲटॉमिक नंबर आहे 2 आणि ॲटॉमिक मास आहे तो किती तर 4 आहे. बीटा पार्टिकल किती आहे तर -1 0. इथं -1 का असतो? कारण एक प्रोटॉन हा कमी होतो. का होतो? कारण न्यूट्रॉनचा कन्व्हर्जन काय तर प्रोटॉन मध्ये होत असतो. आणि गॅमा पार्टिकल हा सॉरी गॅमा रेडिएशन आहे, त्यामुळे याच्यावर काय तर चार्जेस नाही किंवा त्याचा काय तर मास नाहीये. ठीक आहे, इथं अल्फा पार्टिकल विचारलंय तर लक्षात घ्या की हा जो अल्फा पार्टिकल आहे सेम कॉन्फिगरेशन ज्यामध्ये ॲटॉमिक नंबर 2 आणि ॲटॉमिक मास 4 आहे, असा हा कोणाचा असतो तर तो हेलियमचा असतो. त्यामुळे तो सेम आहे कोणासारखा तर हेलियम सारखाच आहे, ज्यामध्ये 2 प्रोटॉन आहेत, 2 इलेक्ट्रॉन आहेत आणि काय तर 2 न्यूट्रॉन आहेत. तर ज्या वेळेस हे पण बाहेर निघतं, ज्यावेळेस अल्फा पार्टिकल बाहेर निघतं त्यावेळेस सुद्धा लक्षात ठेवायचे की 2 प्रोटॉन आणि 2 न्यूट्रॉन काय तर बाहेर निघत असतात. ठीक आहे, त्यामुळे या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर हेलियम न्यूक्लियस आहे ते येणार आहे.
Next, charge on an alpha particle is how many times the charge on the proton? बघा, प्रोटॉनवर जर बघितलं तर एक चार्ज असतो, पण मी आताच तुम्हाला सांगितलंय की अल्फा पार्टिकलवर चार्जेस किती आहेत, तर प्रोटॉन किती आहेत, तर दोन आहेत आणि प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन आहेत चार. प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन किती आहेत, तर चार. एका प्रोटॉनवर एक चार्ज आहे, पण इथं तर दोन प्रोटॉन बाहेर निघतात ना, त्यामुळे ऑब्व्हियस आहे चार्जेस किती असणार, तर दोन पॉझिटिव्ह चार्जेस असणार आहे. निगेटिव्ह चार्ज यावर एकही नाही आहे, पण पॉझिटिव्ह लक्षात ठेवा की त्यावर किती, तर दोन चार्जेस असतात. त्यामुळे याचा आन्सर येणार काय, तर तो how many times the charge on proton, तर टू टाइम्स, दोन पट काय तर आहे. Half life of radioactive element is 30 days, then the remaining amount after 90 days. आता हा हाफ लाईफचाच एक जो न्यूमरिकल आहे, हा आयोग म्हणजे या टॉपिकमध्ये या एकाच प्रकारचा न्यूमरिकल आहे हाफ लाईफचा, याच्यावर विचारलंय आणि पुढे पण विचारतील. तर हाफ लाईफचा कॉन्सेप्ट समजून घेऊ की काय आहे, की जसं या प्रश्नामध्ये दिलंय की कोणत्या एखादी रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट आहे, त्याचा इथं हाफ लाईफ दिलंय की 30 दिवस आहे. याचा अर्थ काय की तो 30 दिवसानंतर एक्झॅक्ट अर्धा होईल. जेवढा किती राहणार आहे, जेवढा राहील त्याच्या काय तर एक्झॅक्ट अर्धा होईल, त्याला आपण काय त्याचा हाफ लाईफ म्हणतो. म्हणजेच 1 किलो जर असेल ना, तर पुढच्या 30 दिवसामध्ये काय होणार, तर तो अर्धा होणार, म्हणजे अर्धा किलो होईल, म्हणजे अर्धा किलो कमी झाला. पण पुढच्या 30 दिवसामध्ये आता शून्य राहणार नाही, कारण आता आहे किती, तर हा अर्धा आहे ना, याचा अर्धा होईल, म्हणजे राहणार किती, तर फक्त पाव किलो राहणार. जेवढा राहतोय त्याच्या फक्त काय तर अर्धा होणार आहे. म्हणजे पुढच्या अजून अर्ध्या दिवसा, सॉरी, पुढच्या परत 30 दिवसांमध्ये 0.0.125 एवढा होणार आहे, राईट. आणि असंच काय तर अर्धा अर्धा होत काय तर तो जाणार आहे किती, तर जेवढं त्याचा हाफ लाईफ असतो. इथं प्रश्न बघा काय दिलाय, half life of an radioactive element is 30 days, remaining amount after 90 days. आता जेवढं काही राहणार आहे ना, सपोज 1 किलो जर मी कन्सिडर केला तर 30 दिवसामध्ये एवढा होणार, पुढच्या 30 दिवसामध्ये एवढं होईल आणि पुढच्या 30 दिवसामध्ये एवढं होईल, म्हणजे टोटल झालं 90. पुढे टोटली झाले तर 90 डेज झाले, बरोबर ना. म्हणजे हा जर एक आहे तर हा बघा हा 1/2 आहे, हा परत 1/2 ला परत 2 ने भाग दिला तर हा 1/4 आहे आणि हा किती असतो, तर हा 1/8 असतो. त्यामुळे आन्सर येणार काय, तर 1/8. नेहमी लक्षात ठेवा की हे किती पट आहे, याबद्दल काय तर तुम्हाला तो आन्सर काढायचा. मी याच पूर्ण 20 प्रश्नामध्ये 3 प्रश्न फक्त या हाफ लाईफवरच टाकलेले आहेत. पुढचा सेमच प्रश्न आहे एक, तो पण घेऊ आपण. 3 प्रश्न टाकले आहेत, लक्षात घ्या. बघा पुढचा प्रश्न काय, which radioactive isotope has the half life 5770 years, which is commonly used to estimate the age of organic material such as paper and parchment. बघा की जे कार्बन डेटिंग जी टेक्निक आहे त्याबद्दलचा अभ्यास करायचा आहे, कारण कार्बन डेटिंगचा यूज कुठं होतो की जे फॉसिल फ्युल्स आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी एखादी कुठं कुठं उत्खनन होतं तर अशा वेळेस ती जागा किती जुनी आहे, ती जी साईट आहे त्याची उत्खनन झालेली ती जागा आहे ती किती जुनी आहे, ते काय तर त्याचं ते वर्ष कसं काढता येईल, तर त्यासाठी काय तर कार्बन डेटिंगचा यूज करतात. कार्बन डेटिंग का यूज करतात, कारण एक आहे का तर कार्बन 12 आणि एक आहे कार्बन 14, दोन्ही पण कार्बनचे आयसोटोप्स आहेत. पण यामध्ये लक्षात घ्या की हा स्टेबल आहे, पण हा जो कार्बन 14 आहे हा अनस्टेबल किंवा त्यालाच आपण रेडिओ ऍक्टिव्ह आहे असं आपण म्हणत असतो. आता हा जर रेडिओ ऍक्टिव्ह आहे तर बघा काय होतं की ज्या वेळेस आपण काय तर कन्झ्युम करतो, आपलं पूर्ण शरीर हे कार्बन पासून तयार झाले. पण ज्यावेळेस मरतो त्यावेळेस नेमकं काय होतं की कार्बन 12चं कन्झम्पशन बंद होतं, त्यामुळे तो आहे तसाच राहतो. पण कार्बन 14 हा रेडिओ ऍक्टिव्ह असल्यामुळे काय तर थोडा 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 कमी होत जातो. आणि मग अशा वेळेस काय तर हा जो रेशो आहे हा आधीपेक्षा ज्यावेळेस जिवंत होता त्यावेळेस आणि त्यापेक्षा आता तो किती कमी झालेला आहे, किती प्रमाणात कमी झालेला आहे, यावरून काय तर अंदाज काढता येतं की ती एखादी जागा आहे किंवा एखादी फॉसिल सापडला असेल तर तो किती जुना आहे हे आपल्याला काढता येतं. लक्षात घ्या की या ठिकाणी कशाचा यूज केला जातो, मेन जो एलिमेंट आहे किंवा रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट आहे तो कोणता आहे तर तो आहे कार्बन 14. इथं आपल्याला रेडिओ आयसोटोपच विचारलेला आहे, त्यामुळे कार्बन 12 मार्क करायचं नाहीये. लक्षात घ्या की फक्त कार्बन 14 हे पूर्ण प्रोसेस होणार नाहीये, कार्बन 12 पाहिजेच त्या ठिकाणी, पण मेन एलिमेंट कोणता आहे तर कार्बन 14 आहे. इथं तेच विचारले. आणि जर प्रश्नामध्ये विचारला होता की कोणत्या कार्बनचा यूज करतात आणि फक्त ओनली कार्बन 14 जर असा प्रश्न आन्सर असेल तो चुकीचा राहणार. कार्बन 12 आणि कार्बन 14 या दोघांची पण गरज पडत असते. आन्सर लक्षात ठेवा. परत यामध्ये अजून एक प्रश्न सांगतोय की आयोगाने मल्टीलाईन प्रश्न विचारला होता की कार्बनचा हाफ लाईफ काहीतरी असं 5000 समथिंग काहीतरी वर्ष आहे. तर प्रत्येक ठिकाणी बघा की प्रत्येक सोर्समध्ये हे जे वर्ष आहे ते तुम्हाला वेगवेगळे मिळतील. वेगवेगळे म्हणजे काही फार काही फरक राहत नाही, काही 8, 10, 15, 200, 100 वर्षाचा काय तर असा फरक राहतो. तर म्हणून काय तर जर 5000च्या जवळपास, 5000 6000च्या जवळपास जर वर्ष असेल तर त्याला बरोबरच मार्क करायचे. आयोगाने त्याला बरोबर म्हणून मार्क दिले, शालेय पुस्तकात वेगळी संख्या दिले, इथं कदाचित ही संख्या वेगळी असणार आहे, पण ते 5000, 5.5 किंवा 6000च्या जवळपास जर संख्या असेल तर तो काय तर त्याला बरोबरच आपल्याला मार्क करायचा आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघू आपण. A radioactive nucleus parent emits an alpha and two beta particles. बघा काय म्हणतंय की एका जर एलिमेंट मधून जो रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट आहे ज्याला आपण पॅरेंट म्हणतो, मग त्यातून काय तर काही अल्फा आणि बीटा निघतात आणि दुसरा एखादी एलिमेंट किंवा दुसरा एखादी न्यूक्लियस आहे तो तयार होतो, मग त्याला आपण डॉटर न्यूक्लियाई म्हणत असतो. तर या पॅरेंट मधून काय तर एक अल्फा निघाला 2 4 आणि 2 बीटा निघालेत -1 0. तर अशा वेळेस then the daughter nucleus, मग अशा वेळेस काय असणार आहे? बघ काय होतंय की ज्या वेळेस अल्फा पार्टिकल बाहेर निघतात त्यावेळेस त्याचा ॲटॉमिक नंबर हा 2ने कमी होतो आणि ॲटॉमिक मास हा 4ने कमी होतो. पण ज्या वेळेस त्यासोबतच एक बीटा पार्टिकल जर बाहेर निघत असेल तर एक न्यूट्रॉनचा कन्व्हर्जन एक प्रोटॉन मध्ये होत असतो. एक न्यूट्रॉनचा कन्व्हर्जन काय होतं तर एक प्रोटॉन मध्ये होत असतो. म्हणजे इथून 2 निघालेत प्रोटॉन, पण इथं काय होणार की एका बीटा पार्टिकलमुळे एक प्रोटॉन तयार होईल, पण 2 आहेत ना, त्यामुळे काय तर 2 प्रोटॉन तयार होणार. म्हणजे ह्या जो प्रोटॉनची संख्या ही तशीच राहणार आहे, प्रोटॉनची संख्या काय होईल तर ती तशीच राहील. हा ॲटॉमिक मास आहे तो तर चेंज होणारच आहे, इथं याचा काहीच फरक पडत नाही कारण 0 आहे, पण ॲटॉमिक मास याच्यामुळे काय होणार तर 4ने कमी होईल नक्कीच. पण इथं काय होणार की हे 2 निघतील, पण इथं 2 एक्स्ट्रा ऍड होतील प्रोटॉन, म्हणजे झालं काय तर आहे तेवढेच राहतील. आणि ॲटॉमिक नंबर मग डॉटर म्हणजे हा पॅरेंट असू द्या किंवा मग त्यानंतर जो डॉटर आहे त्याचा असू द्या, ॲटॉमिक नंबर दोघांचा पण तर सेमच आहे आणि दोघांचा पण ॲटॉमिक नंबर सेम असेल तर त्याला आपण कालच्याच व्हिडिओमध्ये घेतलंय की त्याला म्हणतात काय तर आयसोटोप पण लिहितो.
हे चार डेफिनेशन लक्षात ठेवायचे आहेत, आयसोटोप, आयसोटोन, आयसोबार आणि आयसोडायफर. हे चारही डेफिनेशन फार इम्पॉर्टंट आहेत. Atomic number same but mass number different, अशाला काय म्हणतात तर आयसोटोप म्हणतात. आताच सांगितलं होतं कार्बन 12, कार्बन 13 आणि कार्बन 14 हे कार्बनचे आयसोटोप्स आहेत, ज्यामध्ये हा जो 12, 13, 14 आहे हा ॲटॉमिक मास आहे, पण त्या सगळ्यांचा ॲटॉमिक नंबर हा 6च आहे. सर्वांमध्ये 6 प्रोटॉन असतात, त्यामुळे त्याला आपण कार्बनचे आयसोटोप्स म्हणत असतो. लक्षात ठेवा की हे प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे आहेत. नेक्स्ट, if N, बघा मग सांगितलं होतं मी तुम्हाला की सेम परत एक हाफ लाईफ वरचा प्रश्न टाकलाय. If N is the original mass, original mass N आहे of the substance, half life दिले 4 वर्ष, 4 वर्षानंतर जेवढं काय असेल तो तेवढा अर्धा होईल. Amount of substance left after 12 years, की 12 वर्षानंतर किती राहणार आहे. पहिल्या 4 वर्षानंतर तो किती होणार तर अर्धा होईल. पुढच्या 4 वर्षानंतर हा जेवढा आहे याचा परत अर्धा होईल, म्हणजे या n/2 याला परत 2 ने डिवाइड केलं तर हा n/4, आणि परत त्याच्या पुढच्या 4 वर्षामध्ये हा जो n/4 आहे याला परत 2 ने डिवाइड करा तर हा येणार काय तर n/8. बघा 4 4 8 आणि 4 12, 12 वर्षामध्ये किती राहिलं फक्त तर n/8 राहिला. आन्सर येणार काय तर n/8. सेमच प्रश्न होता मागचा प्रश्न आणि हा प्रश्न, फक्त जे वर्डिंग्स आहेत किंवा शब्द आहेत ते फक्त वेगळे युज केलेले आहेत, ऑप्शन थोडे वेगळ्या प्रकारे अरेंज केलेले आहेत. Next, half life of the fermium 253, परत एक हाफ लाईफ वरचा प्रश्न आहे, न्यूमरिकलच आहे, is 3 days, म्हणजे काय तर 3 दिवसातच काय तर फर्मियम अर्धा होतोय. How many days will it take for 2 gram of fermium to become 0.125 gram? बघा काय होतंय की 2 ग्रॅम फर्मियम आहे पुढच्या 3 दिवसामध्ये, कारण 3 दिवस हाफ लाईफ आहे, 3 दिवसामध्ये 1 ग्रॅम होणार. आपल्याला म्हटलंय की 0.125 म्हणजे यामध्ये आता आपल्याला काढायचे की किती दिवसात होणार म्हणून. मागच्या 2 प्रश्नामध्ये आपल्याला दिवस दिलेले होते, तर इथे बघू की 2 ग्रॅम 3 दिवसामध्ये 1 ग्रॅम झाला, त्यानंतर पुढच्या 3 दिवसामध्ये 0.5 होणार, त्याच्या पुढच्या 3 दिवसामध्ये 0.25 होईल आणि त्याच्या पुढच्या 3 दिवसामध्ये 0. याचा अर्ध 0.125, तेवढंच पाहिजे आपल्याला. किती दिवसात झालंय? 3 3 6 3 9 आणि 3 12. आन्सर येणार काय या प्रश्नाचं? 12 येणार आहे. म्हणजे एक तर या प्रश्नामध्ये हाफ लाईफ मध्ये आपल्याला विचारतील की एवढ्या दिवसामध्ये किती होणार तो, किंवा तेवढा होण्यासाठी किती दिवस लागतील, हे दोन प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. फक्त आपल्याला हा हाफ लाईफचा कॉन्सेप्ट आहे तेवढं माहीत असायला पाहिजे, प्रश्न फार सोपे येतात. Next, radioactive materials are usually stored in containers lined with metals. This is done to reduce the amount of radiation being emitted to protect the people nearby. What type of metal is used for this purpose? होतं काय की आता जर सांगितलं मी तुम्हाला अल्फा बीटा गॅमा हे काय तर तिघांचं रेडिएशन, सॉरी तिघांचं एमिशन आहे, हे काय होत असतं रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट मधून. पण हे प्रत्येक जे आहेत यांचं पेनिट्रेशन पॉवर वेगवेगळं आहे आणि गॅमा रेडिएशन आहेत ते तर जास्त एनर्जी वाले आहेत किंवा ते त्यांचं पेनिट्रेशन खूप जास्त होतं, एवढं की त्याच्यामुळे काय तर ह्युमनला कॅन्सर सारखं होऊ शकतं. एक सगळ्यात शेवटचा यामध्ये स्पष्ट टाकलंय की आपल्या शरीरामध्ये हे रेडिएशन सगळ्यात आधी कोणत्या अवयवाला ते अफेक्ट करतात म्हणून तो प्रश्न त्यावेळेस घेऊ आपण.
तर हेच विचारले की जर हे व्हायला नाही पाहिजे तर मग अशा वेळेस काय करावं लागेल आपल्याला? त्या एलिमेंटला कुठल्या तरी कंटेनरमध्ये ठेवावं लागणार. अशा कंटेनरमध्ये ठेवावं लागेल की त्या कंटेनर मधून ते रेडिएशन्स आहे ते बाहेर निघणार नाही, ते पेनेट्रेट करून जाणार नाहीये. आणि तो कंटेनर नेहमी लक्षात ठेवा कशाला तयार झालेला असतो, तर तो लीडचा आलेला असतो. बाकीचे बाकीच्यांना थांबवू शकतात पण त्यांची इफिशियन्सी तेवढी नाहीये. गॅमा रेडिएशन खूप जास्त पेनेट्रेशन करतात, त्यामुळे या सगळ्यांद्वारे अल्फा बीटा तर थांबून जाईल पण गॅमा थांबणार नाही. आणि म्हणून त्यासाठी काय करतात तर लीडद्वारे काय तर ते थांबवल्या जातं. Next, there are three main types of radiation which may be emitted during the radioactive decay. आपण बघितलं ऑलरेडी, अल्फा, बीटा आणि गॅमा हे तीन प्रकारचे असतात. Which of the following statements about this types of emission is true? कोणतं बरोबर आहे ते सांगायचं आपल्याला. Alpha particles are the only type of radiation to have charge. फक्त अल्फाला नाहीये, सुरुवातीला सांगितलं होतं की बीटावर -1 आणि 0 आहे, एक न्यूट्रॉन प्रोटॉन मध्ये कन्वर्ट होतो, त्यामुळे तो एक्झॅक्ट इलेक्ट्रॉन सारखाच आहे, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा चार्ज आहे, फक्त अल्फा पार्टिकल नाही. Gamma radiation rays are stop by sheet of paper. नाही, खूप जास्त पेनेट्रेशन होतंय, यांची पेनेट्रेटिंग पॉवर गॅमा रेडिएशनची खूप जास्त आहे, ते फक्त शीट ऑफ पेपर म्हणजे एका पेपरद्वारे ते थांबवता येत नाही, आपल्याला लीडचं कंटेनर लागतो. सो हा सुद्धा येणार नाही. Beta particles have the greatest ionizing effect. Beta पार्टिकलचा ionising effect सगळ्यात जास्त नाही आहे, कारण त्याच्यावर एकच चार्ज आहे, पण अल्फावर दोन चार्जेस आहेत, दोन प्रोटॉन बाहेर निघत असतात. म्हणून अशा वेळेस लक्षात ठेवा की सगळ्यात जास्त आयोनायझिंग पॉवर कोणाची आहे जास्त, तर ती अल्फाची आहे, बीटाची नाही. हा सुद्धा येणार नाही. Gamma radiation are the most penetrating. Exactly, alpha, beta आणि गॅमा, म्हणजे अल्फा सगळ्यात कमी पेनेट्रेशन, बीटा त्यापेक्षा जास्त आणि काय तर गॅमा त्यापेक्षा जास्त. सो आन्सर येणार काय तर बरोबर तो फोर्थ ऑप्शन आहे. Next, what is the relation between Becquerel and Curie? हे दोन्ही पण युनिट काय आहे तर जे डिसइंटिग्रेट होत आहे, म्हणजेच काय की जो पदार्थ आहे तो काही कालांतराने अर्धा अर्धा होत जातोय किंवा कमी कमी होत जातोय, तर तो किती कमी झाला आहे त्यासाठी काय तर हे युनिट आहे ते युज केले जातात. कोणकोणते आहे? एक क्युरी आहे आणि दुसरं काय तर बेक्वेरल. मग हे कन्वर्ट पण करता यायला पाहिजे, कन्व्हर्जन माहित असायला पाहिजे. लक्षात ठेवा की 1 क्युरी इक्वल टू किती असतं तर 3.7 into 10 raise to power 10 becquerel एवढे काय तर असतात. So 1 curie equal to 3.7 into 10 raise to power 10 becquerel. Next, the atomic number is not change by which type of radioactive decay. Atomic number कोणाद्वारे change होत नाही? अल्फा पार्टिकल आपण ऑलरेडी बघितलं की अल्फा पार्टिकल ज्यावेळेस निघतंय त्यावेळेस दोन प्रोटॉन आहे ते बाहेर निघतात की किंवा ॲटॉमिक नंबर 2 ने कमी होतो. बीटा पार्टिकल ज्यावेळेस बाहेर निघतं त्यावेळेस एक न्यूट्रॉन प्रोटॉन मध्ये कन्वर्ट होतो, त्यामुळे प्रोटॉन एक वाढतं, म्हणजे ॲटॉमिक नंबरची संख्या आहे ती एकने वाढणार आहे. पण गॅमा रेडिएशन आहे ते पार्टिकल नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर कोणतेही प्रोटॉन न्यूट्रॉन नाही आहे, ते फक्त रेडिएशन्स आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की ॲटॉमिक नंबर कोणाद्वारे चेंज होत नाही तर ते त्याचा आन्सर काय तर ते आहे काय तर गॅमा रेज आहेत किंवा गॅमा रेडिएशन्स असणार आहेत.
Next, when two atomic nuclei combine, it is called. ज्यावेळेस दोन ॲटॉमिक न्यूक्लिआय एकत्र कंबाईन होतात आणि एकच तयार करतात, त्याला म्हणतात काय तर न्यूक्लिअर फ्युजन म्हटलं जातं. आता हे काही दोन रिॲक्शन मेन लक्षात ठेवायची आहेत. radioactivity म्हटलं की दोन मेन रिॲक्शन कोणते? एक फ्युजन आणि एक काय तर फिशन. फ्युजन म्हणजे काय की फ्यूज होणे, म्हणजे दोन एकत्र येणे, त्याला काय तर दोन न्यूक्लिआय एकत्र आले आणि एकच तयार केलं, त्याला न्यूक्लिअर फ्युजन म्हणतात. जे जनरली सूर्यामध्ये होत असते आणि खूप सारी एनर्जी आहे ती निघत असते, जी आपल्या पृथ्वीपर्यंत किंवा बाकीच्या प्लॅनेटपर्यंत पोहोचते. न्यूक्लिअर फिशन म्हणजे काय की एक्झॅक्टली त्याच्याच उलट, म्हणजेच काय की एक पॅरेंट न्यूक्लिअर असाल, त्याचे दोन किंवा तीन तुकडे होतील आणि वेगवेगळे मग न्यूक्लिअर तयार होतील. या प्रोसेसमधून सुद्धा काय तर काही एनर्जी आहे ती बाहेर निघत असते. तर हे दोन मेन लक्षात ठेवायचे, न्यूक्लिअर फ्युजन आणि दुसरं काय तर न्यूक्लिअर फिशन. इथं विचारलंय काय की दोन ॲटॉमिक न्यूक्लिआय कंबाईन होत आहे, तर त्याला म्हणतात काय तर न्यूक्लिअर फ्युजन म्हटल्या जातं. Next, the number of protons or atomic number is reduced to 2 by which form of radioactive decay? हे तर आता दोन तीन वेळा झालंय आपलं ऑलरेडी, की ज्या वेळेस अल्फा पार्टिकल बाहेर निघत आहे त्यावेळेस काय तर प्रोटॉन किंवा ॲटॉमिक नंबर हा काय तर दोनने कमी होत असतो, दोनने काय तर कमी होतो. त्यामुळे आन्सर येणार काय या प्रश्नाचा तर अल्फा डीके येणार आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न, What is the reaction responsible for the production of light energy from the sun? आत्ताच थोड्या आधी सांगितलं मी तुम्हाला की सन मध्ये कोणती रिॲक्शन होते ज्याद्वारे काय तर खूप सारी एनर्जी तयार होते किंवा लाईट एनर्जी पण तयार होते, ती आहे काय तर न्यूक्लिअर फ्युजन. न्यूक्लिअर फ्युजन मध्ये काय तर ते होत असतं. Which of the following is used as moderator in the nuclear reactor? आता न्यूक्लिअर रिएक्टर मध्ये सुद्धा काय तर या सेम एनर्जीचा यूज होतो. न्यूक्लिअर फिशन करून काय तर म्हणजे एका पॅरेंट न्यूक्लिआयचा ब्रेकडाऊन करून काय तर त्यापासून दोन किंवा तीन डॉटर न्यूक्लिआय तयार होतात आणि त्यातून बरीचशी एनर्जी तयार होते. त्या रिॲक्टरला न्यूक्लिअर रिॲक्टर म्हटलं जातं. मग त्यामध्ये दोन कॉन्सेप्ट लक्षात ठेवायचे, एक आहे मॉडरेटर आणि दुसरा आहे काय तर कंट्रोलर. नेमकं हे कसं केलं जातं न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये? तर जो पण रेडिओ एलिमेंट आहे त्याच्यावर न्यूट्रॉनचा बंबार्डमेंट करतात, मारा करतात, त्यामुळे काय होतं, त्याचं फिशन होतं. आणि मग अशा वेळेस बघा की ते जे न्यूट्रॉन आहे त्यातून काही परत न्यूट्रॉन तयार होतात. मग त्या न्यूट्रॉनची स्पीड एवढी असते की ते काहीतरी करून आपल्याला काहीतरी कमी त्याची स्पीड कमी करावं लागणार आहे किंवा त्यांना थांबवावं लागणार आहे. अदरवाईज ती जी रिॲक्शन आहे ती कंटिन्यू चालूच राहील आणि खूप सारी एनर्जी आहे ती जनरेट होतच राहणार आणि जी चेन रिॲक्शन आहे ती कंटिन्यू होतच राहते. आणि जर असं होत असेल, जे आपण चेन रिॲक्शन जर कंट्रोल केलं नाही, त्या न्यूट्रॉनच्या स्पीड आहे किंवा त्यांना कंट्रोल केलं नाही आपण, तर अशा वेळेस त्यालाच आपण ॲटम बॉम्ब म्हणतो, कारण ऍट अ टाइम खूप सारी एनर्जी आहे ती जनरेट होते. पण तेच आपण जर आपल्या गरजेपुरता जर पाहिजे तेवढीच एनर्जी तयार केलं, त्या न्यूट्रॉनला जर आपण कंट्रोल केलं, त्यांची स्पीड आहे त्यांना कंट्रोल केलं, तर अशा वेळेस त्यालाच आपण न्यूक्लिअर रिॲक्टर म्हणतो. मेन जो फरक आहे ॲटम बॉम्ब आणि न्यूक्लिअर रिॲक्टर मध्ये तर हाच आहे.
तर मग अशा वेळेस बघा की या मॉडरेटरचा यूज काय आहे, की मॉडरेटर यूज केल्या जातं कायसाठी, की त्या न्यूट्रॉनचा स्पीड कमी करण्यासाठी. आणि कंट्रोलर यूज करतात कायसाठी, की त्या न्यूट्रॉनचा परत बंबार्डमेंट थांबवायचे आपल्याला, त्या न्यूट्रॉनला थांबवायचंय. तर अशा वेळेस काय तर कंट्रोलर यूज केलं जातं. आणि मॉडरेटर आहे काय तर त्याचा जो स्पीड आहे किंवा न्यूट्रॉनचा जो स्पीड आहे तो स्लो करण्यासाठी काय तर यूज करतात. आणि मॉडरेटर जो आहे तो कोणता यूज केला जातं? हेवी वॉटर. हेवी वॉटर किंवा ज्याला ड्युटेरियम ऑक्साईड सुद्धा म्हणतात. ड्युटेरियम परत एक लक्षात ठेवा, इथं परत एकदा आले, आता परत सांगतोय. मगाशी मी तुम्हाला कार्बनचे आयसोटोप सांगितले होते, त्याच पद्धतीने हेवी वॉटर हा ड्युटेरियम ऑक्साईड आहे. ड्युटेरियम म्हणजे काय तर तो हायड्रोजनचाच एक आयसोटोप आहे. त्यामुळे तीन आयसोटोप लक्षात ठेवायचे हायड्रोजनचे, ड्युटेरियम, हायड्रोजन आणि काय तर ट्रिटियम. हे तीन लक्षात ठेवायचे. नक्की गुगल करा आणि त्याचा ॲटॉमिक मास आणि ॲटॉमिक नंबर लिहून ठेवा. आयोगाने एक प्रश्न विचारलाय की हायड्रोजनच्या किंवा ट्रिटियम मध्ये ॲटॉमिक नंबर किती आहे म्हणून, हा असा प्रश्न विचारलाय, थोडी याची माहिती काढून ठेवा. तो या प्रश्नाचा आन्सर येणार काय, तर मॉडरेटर जो काय तर हेवी वॉटर आहे तो यूज केला जातो. पुढचा प्रश्न बघा, एक मल्टीलायनर आहे. Consider the following statements about radioactivity. Radioactivity बद्दलच काय तर जनरल सेंटेन्स दिलेले आहेत, अगदी सोपे आहेत, म्हणजे आपण आतापर्यंत घेतलं त्याहून तर नक्की सॉल्व्ह करता येईल. Radioactivity is the process of releasing particles or waves from the unstable nuclei of some elements. Exactly, radioactive म्हणजेच काय आहे की ज्यातून काही काही कालांतराने काही एलिमेंट्स मधून काही कालांतराने काही पार्टिकल्स आणि रेडिएशन्स आहेत, रेज आहेत, ते बाहेर निघतात, त्यालाच तर आपण radioactivity म्हणतो. An atomic nucleus wants to give up some energy in order to shift to more stable configuration. हे असं का होतं radioactivity, किरणोत्सारिता का होतं? कारण त्यांना अजून जास्त त्या एलिमेंटला किंवा त्या न्यूक्लियला अजून जास्त स्टेबल व्हायचं आहे आणि स्टेबल होण्यासाठी म्हणून काय तर ते स्वतःला स्वतःहून काही पार्टिकल्स किंवा काही रेडिएशन ते बाहेर काढत असतात. त्यामुळे हा सुद्धा काय तर बरोबर आहे. किंवा रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंटलाच आपण अनस्टेबल न्यूक्लियाय सुद्धा म्हणतो. Three types of radioactive emissions are alpha, beta आणि गॅमा. ते सुद्धा काय तर बरोबर आहे. तीन टाईपचे रेडिएशन्स होतात, अल्फा बीटा हे पार्टिकल्स आहेत आणि गॅमा काय तर हे रेडिएशन्स आहेत. The Becquerel is a obsolete unit of radioactivity. Obsolete म्हणजेच काय की आता सध्या आपण युज करत नाही जे आधी युज करत होतो. Which was superseded by the introduction of the Rutherford symbol RD in 1975. हे एक्झॅक्टली याचा काय तर उलट दिलंय. म्हणजेच काय त्या खरं काय आहे की बॅकवेरल हा ऑब्सोलेट युनिट नाहीये, तो आहे काय तर तो आहे रुदरफोर्ड. म्हणजे आधी आपण 1975च्या आधी रुदरफोर्ड युज करत होतो, मग त्याला सुपरसीड म्हणजे आता ते रिप्लेस करून आता कशाला युज करतो आपण, आता बेक्वेरलचा युज करत आहोत. त्यामुळे हा जो आहे हा काय तर चुकीचा आहे. आन्सर येणार काय या प्रश्नाचा तर 1, 2 अँड 3. लक्षात ठेवा, बेक्वेरल आणि क्युरी हे दोन युनिट युज करतात आता, रुदरफोर्ड आता आपण युज करत नाही.
Next, the difference between nuclear reactor and atomic bomb. मग आधी सांगितलं मी तुम्हाला की ॲटॉमिक बॉम्ब आणि न्यूक्लिअर रिएक्टर मध्ये फरक काय आहे, की ॲटॉमिक बॉम्ब मध्ये जे चेन रिॲक्शन आहे ती कोणी थांबवत नाही, ती एकदा झाली रिॲक्शन की थांबत नाही, ती कंटिन्यू होतच राहते. आणि तेच न्यूक्लिअर रिएक्टर मध्ये काय होतं की ते आपल्याला गरजेनुसार आपल्याला पाहिजे तेवढीच एनर्जी आपण त्यातून मिळवू शकतो आणि काहीतरी आपण ते थांबवतो तिथं. त्यामुळे चेन रिॲक्शन न्यूक्लिअर रिएक्टर मध्ये होणार नाहीये आणि ॲटॉमिक बॉम्ब मध्ये ती होणार नाही. बघा, no chain reaction takes place in the nuclear reactor as does in atomic bomb. की चेन रिॲक्शन याच्यामध्ये होतं की नाही? काय दिले? No chain reaction takes place in nuclear reactor. आता बरेच विद्यार्थी यात गडबड करू शकतात की न्यूक्लिअर रिएक्टर मध्ये चेन रिॲक्शन होत आहे, होते, त्यामध्ये पण होते, चेन रिॲक्शन होत असते, फक्त फरक एवढाच आहे की आपण कंट्रोल करतो, त्याचे स्पीड आहे आणि ते जे न्यूट्रॉनचं बंबार्डमेंट आहे तो आपण स्वतः कंट्रोल करतो, पण चेन रिॲक्शन होत असते, त्यामुळे हा आन्सर येणार नाही. दुसरा पर्याय काय? The chain reaction in nuclear reactor is control where it is uncontrol in atomic bomb. हे बरोबर आहे की चेन रिॲक्शन दोघांमध्ये पण होते, पण ॲटॉमिक बॉम्ब मध्ये ते काय तर ते कंट्रोल केल्या जात नाही. तर तेच आपण जर न्यूक्लिअर रिएक्टर मध्ये जर बघितलं तर तेच काय तर आपण कंट्रोल असतं. Chain reaction in nuclear reactor is uncontrol. Chain reaction nuclear control, nuclear reactor uncontrol आहे का? नाहीये. आणि पुढे काय दिलं? It is control in atomic bomb, म्हणजे एक्झॅक्टली याच्या उलट दिले जे चुकीचं आहे. No chain reaction takes place in atomic bomb. Atomic bomb मध्ये चेन रिॲक्शनच तर होतंय आणि जे कोणीही कंट्रोल करत नाही, त्यामुळे काय तर तो चौथा पण चुकीचा आहे. आन्सर येणार काय तर तो सेकंड आहे. Next, consider the following organizations: Electronics Corporation of India, Heavy Water Board, Indian Rare Earth Elements, Uranium Corporation of India. Which of these are under the Department of Atomic Energy? Department of Atomic Energy under कोणकोणते हे जे ऑर्गनायझेशन आहे ते येतात? याचा आन्सर लक्षात ठेवा की हे चारही ॲटॉमिक एनर्जीच्या अंडर येतात. आता घरी गेल्यानंतर किंवा तुम्ही जर लायब्ररीत बसले असणार तर घरी गेल्यानंतर नक्की याच्याबद्दलची एक्स्ट्रा माहिती काढून घ्या, कारण दरवर्षी किंवा जर घरी असणार तर जेव्हा कुठे तुम्हाला फावला वेळ मिळत आहे थोडंसं गुगल करायचंय आणि काहीतरी याची माहिती काढायची आहे, कारण हे कधी ना कधी दरवर्षी न्यूजमध्ये असतं कुठल्या तरी कारणामुळे. त्यामुळे एक नोट्स मेंटेन करून ठेवून द्या, त्यांची स्थापना कधी झाली, कोणत्या बोर्डच्या अंडर आहे, कोणत्या मिनिस्ट्रीच्या अंडर आहे, अशी सगळी माहिती काढून ठेवायची आहे. किंवा मग अजून या डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीच्या अंडर अजून कोणकोणते असे ऑर्गनायझेशन्स आहेत, थोडक्यात त्यांची पण माहिती काढून घ्या. कदाचित यांच्यामध्ये ऑप्शन चेंज करून ते पण विचारले जाऊ शकतात. आता हे ऑप्शन लक्षात ठेवायचे की हे सगळे रेडिओ ऍक्टिव्हिटीशी रिलेटेडच ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यामुळे आन्सर येणार काय? 1, 2, 3, 4. Consider the following statements. In the nuclear reactor, uncontrolled chain reaction takes place. बघा, न्यूक्लिअर रिएक्टर मध्ये अनकंट्रोल चेन रिएक्शन आहे का? मगाशीच घेतलं होतं, तर अनकंट्रोल नाही आहे, ते कंट्रोल आहे.
इथं आपल्याला काय विचारले? करेक्ट स्टेटमेंट कोणते ते विचारले. ठीक आहे, पहिलं चुकीचं आहे. Cadmium is use as moderator in nuclear reactor. Cadmium मगाशी आला होता की कॅडमियम हा ऍक्च्युली काय तर हा आहे कंट्रोलर, हा मॉडरेटर नाहीये, मॉडरेटर हेवी वॉटर आहे, त्यामुळे हा पण चुकीचा आहे. आणि तेच बघा की इथं उलट दिलंय ते म्हणजेच काय तर heavy water or beryllium oxide is use as a controller. Heavy water हा कंट्रोलर नाही तर हा मॉडरेटर आहे आणि कॅडमियम काय तर तो आहे कंट्रोलर, त्यामुळे दोन्ही पण चुकीचे दिलेले आहेत. आन्सर येणार काय? नन ऑफ दिस, की कोणताही बरोबर नाहीये यामध्ये. ठीक आहे, आणि आजचा शेवटचा प्रश्न जो तुम्हाला सुरुवातीला सांगितला होता मी की काय आहे की part of human body first to be affected by nuclear radiation, की न्यूक्लिअर रेडिएशनमुळे सगळ्यात आधी आपल्या बॉडीवर जर पडले तर सगळ्यात आधी काय अफेक्ट करतं तर ते आहे काय तर बोन मॅरो, ज्याला आपण अस्थिमज्जा म्हणतो. हाडांच्या आतून ज्या ठिकाणी आरबीसी, डब्ल्यूबीसी, प्लेटलेट्स तयार होतात ते काय तर ते आहेत बोन मॅरो. हे बोन मॅरो सर्वात आधी काय तर अफेक्ट होतात आणि मग ऑब्व्हियस आहे की मग ब्लड नीट बनणार नाही किंवा मग त्याचा ऑब्व्हियस आहे आपल्या पूर्ण शरीरावर काय तर तो परिणाम होणार नाही. तर या पद्धतीने आपण आज जो रेडिओ ऍक्टिव्ह टॉपिक होता तो पूर्ण कव्हर केला. यापैकी बऱ्यापैकी टॉपिक म्हणजे प्रश्नांसोबत सोबत काय तर टॉपिक पण समजून घेण्याचा प्रयत्न केला. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एखादी टॉपिक घेऊ जो केमिस्ट्रीशी रिलेटेड असेल, कारण बायोलॉजी आणि फिजिक्सशी रिलेटेड आपण ऑलरेडी मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन्स हे ऑलरेडी कव्हर केलेले आहेत. आणि असेच कंटिन्यू व्हिडिओ जर बघायचे असेल तुम्हाला तर आकार फाउंडेशन जो युट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर काही डाऊट्स असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. काही डाऊट्स असेल बॅच बद्दल किंवा कोणती माहिती हवी असेल आकार फाउंडेशन तर तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलाय त्यावर सुद्धा तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. आणि aakarfoundation.org ही वेबसाईट आहे, त्यावर जाऊन सुद्धा तुम्हाला कोणत्या बॅच बद्दलची वगैरे माहिती हवी असेल तर ते पण तुम्हाला इथं मिळेल. त्यासोबतच टेलिग्राम सुद्धा कंटिन्युअस कंटेंट आहे तो तिथं टाकला जातो, त्यामुळे त्याला पण जॉईन करायला विसरू नका, आकार UPSC and MPSC. तर आज आपण इथंच थांबूया. Thank you, thank you very much.